अखेर कुपवाड शहरातील बहुचर्चित रस्त्याच्या कामाला सुरुवात, नागरिकांमधून समाधान. काम पूर्ण होण्याआधीच रंगले श्रेयवादाचं नाट्य. रस्त्याच्या कामाचं श्रेय कुणाचे, भाजपचे की राष्ट्रवादीचे? नागरिकांत उलटसुलट चर्चा. कुपवाड MIDC परिसर विकासाच्या दिशेनं मोठं पाऊल असून आमदार सुरेश खाडे यांच्या माध्यमातून व माझ्या विशेष प्रयत्नातून संत रोहिदास चौक ते MIDC पर्यंत हद्दच्या रस्त्याचं काम सुरू झालं आहे, अशी माहिती भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक प्रकाश ढंग यांनी दिली आहे. यावेळी प्रकाश ढंग म्हणाले, हा रस्ता केवळ कुपवाड परिसरातील नागरिकांसाठीच नव्हे तर या भागातील व्यापारी, औद्योगिक क्षेत्रातील कामगार आणि वाहनधारकांसाठी जीवनवाहिनी मानला जातो. अखेर सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि प्रामाणिक प्रयत्नांमुळे या कामाला मंजुरी मिळाली असून प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाल्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. या रस्त्याच्या कामामुळे नागरिकांना होणारा त्रास कमी होणार आहे, वाहतूक सुरळीत होणार आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुपवाड टीमच्या आंदोलनाला यश आलं असून दिनांक 16/5/2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पाण्याची टाकी ते जकातनाका रस्ता करण्यासाठी वारंवार निवेदन देऊन आंदोलन करून पाठपुरावा करून अखेर कामात सुरुवात झाली असल्याचा दावा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुपवाड शहर अध्यक्ष आशुतोष धोत्रे, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष दाऊद मुजावर, युवक शहर जिल्हा सरचिटणीस मुदस्सर मुजावर, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुनीर मुल्ला, कुपवाड युवक शहर अध्यक्ष दादासाहेब कोळेकर, शहर कार्याध्यक्ष अरुण तात्या रुपनर, युवक कुपवाड शहर कार्याध्यक्ष अजय कोरे, OBC प्रदेश सरचिटणीस सागरदादा माने, गोरख वानखडे, अरबाज मुल्ला व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.